पांडुरंग आणि विठ्ठल या दोन शब्दांची अवघ्या महाराष्ट्रावर जी जादू आहे त्याला जगात कुठेच तोड नाही. ग्रामीण कृषी संस्कृतीतील स्त्रीगीतात आढळणारा विठू, ज्याचं नावगाव कोणालाही ठाऊक नाही, अशा स्त्रियांच्या भावविश्वातलं विठ्ठल रूप ग्रामीण बोलीत हजारो अवीट ओव्यांमधून व्यक्त झालं आहे. प्रपंचात परस्वाधीन असलेल्या बायकांचं नशीब काही पुरुषांएवढं थोर नसतं की उठले आणि चालले टाळकुटत. पांडुरंगाची ओढ त्या माऊल्यांना काही कमी नसते, पण घरचं आणि दारचं करता करता त्यांचं पंढरीला जाणं काही ना काही कारणांमुळे लांबत जातं. मग आज नाहीतर उद्या, नाहीतर परवा अशी आशा लागून राहते आणि मला उद्या पंढरीला जायचंय ही आशा सहज गीतरूप घेते. आषाढीला मी नाही गेले, कार्तिकीला जाईन, पंढरीचा विठू विटे उभा मी पाहीन. मग कधीतरी तो योग येतो, ती पांडुरंग नगरी पोहोचते आणि पंढरीचं वर्णन करताना सहज पान्हा फुटावा तशी तिची प्रतिभा बहरून येते. पंढरपुरामधी तिथं पाहण्या काय तोटा, चंद्रभागेचा रसताग मोठा. विठ्ठलाचं मंदिर लांबूनच पाहताना तिला तिचं माहेर दिसू लागतं. अवघं गोतं त्या मंदिरात आहे असा भास होऊ लागतो. विठोबा माऊलीच्या मंदिरात येऊन कल्पवृक्षाच्या सावलीचा थंडावा तिला जाणवतो. मंदिरापाशी जाताच तिला माहेरी गेल्याची भावना दाटून येते आणि तिच्या मुखातून आपोआप ओवी स्रवते. विठ्ठल बाप रखुमीन आई, चंद्रभागे तिरी कुंडलिक भाई. इट्टल माझा पिता माहेराला नेतो, इट्टल माझा पिता माहेराला नेतो, गिनान्याची पोथी हाती वाचायला देतो. विठ्ठलाच्या त्या मंदिरात तिला तिची आई, बाप, भाऊ, बहीण सर्व काही दिसतं. आणि का दिसू नये?